नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करणार आहे शिंगोळ्या. हे बघ बघू शकताय आपलं त्याचं हुलग्याचं पीठ, त्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ हे मिक्स करून असं शिजवून घेतलेलं आहे चाळणीत पंधरा मिनिट. आणि याच्यामध्ये शिजवतानाच, पीठ मळतानाच मी तिखट म्हणजे हिरवी मिरची टाकलेली आहे बारीक करून, मीठ आणि कोथिंबीर असं टाकून छानपैकी मळून घेतलं आणि हे असं करून घेतलेलं आहे आणि उकडून घेतलेलं आहे म्हणजे पंधरा मिनिट. असं अशा शिंगोळ्या करणार आहे. आणि आता आपण फोडणी देणार आहोत ह्यालाच. त्याच्यासाठी टाकणार आहे हिरवी मिरचीचा ठेचा, लसूण आणि कोथिंबीर आणि फोडणी देणार आहे जिऱ्याची. तर मस्तपैकी इकडे गॅस सुरू आहे, तेल टाकूया. तेल टाकलं का थोडंसं जिरं टाकूया. जिऱ्याची फोडणी द्यायची ना आपल्याला. जिरे आणि ठेचलेला लसूण बघू शकता, छान झाले आणि मस्त होतं. आता ह्याच्यामध्येच आपण लसूण टाकूया. हाताने टाकते. जिरं चांगलं तडतडू द्यायचं, कच्चं पण राहू द्यायचं नाही. छान तडतडलं लसूण टाकायचं, पाणी पण टाकायचं. नंतर आपल्याला आज आवडेल का ते जेवढं पाहिजे ना रस्सा तेवढं पाणी टाकायचं. छान तडतडू द्यायचं, शिजू द्यायचं. ओके, आता ठेचा टाकून घेते, म्हणजे ठेचा पण चांगला तळला जाईल तेलामध्ये. आपल्या आवडीनुसार तिखट पाहिजे असेल तर तिखट घ्यायचा आणि कमी तिखट पाहिजे असेल कमी घ्यायचं, कारण की आपण ह्याच्यात पण टाकलेला आहे, ह्याच्या पिठाच्या चवीनुसार टाकलेला आहे. थोडीशी टाकते कोथिंबीर तेलामध्ये, कारण का आहे तशी हिरवी राहते. वा, आपण पाणी टाकूया, किती पाहिजे ते त्यानुसार टाकायचं पाणी आणि मीठ.
मीठ मीठ पण चवीनुसार टाकायचं, पण ह्याच्यामध्ये आहेच ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. वा मस्त. तर हे टाकून घ्यायचं. पाण्याला उकळी आली. जर तुम्हाला घट्ट पाहिजे असेल ना तर थोडंसं शेंगदाणा पण शेंगदाणा पण बारीक करून टाकायचं, न शिजवले भाजलेले. आली पाण्याला उकळी, आपण हे टाकूया. मस्त होतं. तेवढंच मी करणार आहे एकटी पुरतं, मलाच आवडतं फक्त. वा मस्त. त्याच्यात कोथिंबीर टाकूया. किंवा हुलग्याचं थोडंसं पीठ पण असं भरभरू शकता, म्हणजे त्यामुळे घट्टपणा येईल. मी एवढंच तेवढंसं सुक्कं करणार आहे माझ्यापुरतं, थोडंसं ठेवणार आहे. वा असं मस्तपैकी, कारण का उकळलेलं आहेच ऑलरेडी, काय शिजवलेलं आहेच. जरा पाच दहा मिनिट उकडायचं. आहा मस्त दिसतंय. वास तर इतकं छान सुटलंय ना, मस्तच. हे बघा आपलं खाण्यासाठी तयार आहे मस्तपैकी शिंगोळ्या. आणि बाहेर पाऊस पडतोय मस्तपैकी. आहा आहा.
बघू शकताय, छानपैकी झालेल्या आहेत आपल्या हुलग्याच्या पिठाच्या शिंगोळ्या. कुणाकुणाला आवडतात? आमच्या घरात कुणालाच आवडत नाही, <laughs> मला आवडतात त्यामुळे केलेत. कशा आहेत? मस्त ना? चला या खायला.